नमस्कार. व्यासपीठावरचं अर्ध पाणी मी एकट्याने पिऊन टाकलंय, यावरून तुम्हाला माझ्या मनस्थितीची कल्पना येऊ शकते. एक 10 मिनिटाचा वेळ मला, 15 मिनिटाचा वेळ दिलाय मला, पण मी माझ्या सवयीप्रमाणे 10 मिनिटात संपवणार. आदरणीय गुरुवर्य रसाळ सर, ज्येष्ठ कवयित्री अनुराधा पाटील, माझा आवडता कवी मित्र रमेश इंगळे उतरातकर, या सभागृहामध्ये उपस्थित आदरणीय प्राचार्य ठाले सर, डॉक्टर सतीश बडवे, आदरणीय बाबा भांड व आशाताई भांड, आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य कहाटे सर, काव्याग्रह प्रकाशनाचे संचालक विठ्ठल जोशी, आमचे व्याही चंद्रकांत पाठक आणि प्रकाशदादा पाठक, आदरणीय जयदेव डोळे सर, ज्ञानदीप फाउंडेशनचे आमचे मित्र गोविंद काबरा सर, कविमित्र दासू वैद्य, भगवान काळे, नवीन पिढीतला हनुमान माणिकपुरी. मी जर नावं घ्यायची ठरवली तर ही सगळी नावं मला घ्यावी लागणार आहेत. आणि सगळे कवी लेखक या सभागृहात असलेले माझे सगळे सहकारी, जे ज्या महाविद्यालयात मी शिकवतो, ज्या प्रशालेत मी शिकवतो, आणि माझे सगळे कुटुंबीय, आणि या सोहळ्याच्या संयोजन समितीमध्ये जे माझे सगळे मित्र आहेत ते सगळे. खरं तर या सभागृहामध्ये उपस्थित आज राहू न शकलेले आणि ज्यांना माझ्याविषयी आत्मीयता वाटते तेही सगळे प्रियजन असं मी त्यांना म्हणतो. माझ्या जीवनातील हा सर्वोच्च सन्मान आहे असं मला वाटतं आणि या सन्मानाचा तुम्हा सर्वांच्या साक्षीनं मी कृतज्ञतापूर्वक स्वीकार करतो. 35 वर्षांपूर्वी अनुराधाबाईंना औरंगपुऱ्याच्या कॉर्नरवर मी पहिल्यांदा पाहिलं होतं. त्यांचा शिरस्ता असा होता की स्टेशनवरून निघायचं आणि औरंगपुऱ्याच्या भाजी मंडईत येऊन भाजी खरेदी करायची आणि आपल्या आवडत्या कवयित्रीला बघायचं एवढ्यासाठी आम्ही मित्र सगळे गोळा व्हायचो.
आणि गंमत अशी आहे की 25 वर्षापूर्वी मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयामध्ये 8 कवींच्या कविता संग्रहाचं प्रकाशन रमेश लोकवाङ्मय गृहाने केलं होतं. त्यामध्ये रमेशचा कविता संग्रह होता. आणि आम्ही सगळे मित्र म्हणजे कृष्णा किंबवणे आणि मी औरंगाबादहून त्या मित्रांच्या कविता संग्रहाच्या प्रकाशनाला गेलो होतो. आणि त्या आठवणीचं वैशिष्ट्य असं की महाकवी अरुण कोलटकरांना त्या दिवशी मी जीवनामध्ये पहिल्यांदा आणि शेवटचं पाहिलं. आणि बरोबर 35 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या ग्रंथालयामध्ये रसाळ सरांना मी मर्ढेकरांच्या कवितेविषयी काहीतरी विचारलं होतं. तर आज हे तिघेही लोक माझ्या प्रेमापोटी इथे आलेत, हा माझ्यासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण आहे. आणि ही एक मनात जपून ठेवावी अशी गोड आठवण आहे. खरं तर मी या वळणावर इथपर्यंत पोहोचलो त्यामागे माझ्या गुरुजनांची प्रेरणा आहे. म्हणजे मला गुरुवर्य रवींद्र किंबवणे सरांची आज तीव्रतेने आठवण होते. म्हणजे त्यांनी मला कवितेच्या विशाल भूमीचं दर्शन घडवलं. त्यांनीच माझी गुरुवर्य चंद्रकांत पाटील यांच्याशी ओळख करून दिली. माझ्या वाङ्मयीन वाटचालीत गुरुवर्य चंद्रकांत पाटील, गुरुवर्य रवींद्र किंबवणे आणि अनुराधाबाईंच्या मोलाचा वाटा आहे, हे मी कृतज्ञतापूर्वक नोंदवतो. मराठी, हिंदी आणि जागतिक कवितेची ओळख केवळ या गुरुजनांमुळेच मला झाली. मला नोकरीची संधी देऊन माझ्यावर पितृतुल्य प्रेम करत मला आणि माझ्या कुटुंबाला ज्यांनी छत्रछाया दिली त्या प्राचार्य कौतिकराव ठाले पाटील सरांविषयी देखील मी या प्रसंगी कृतज्ञता व्यक्त करतो. आता खरं तर मला जास्त पाण्याची गरज आहे.